नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या बाजारामध्ये जी खरेदी असते ती गुजरातची खरेदी असते. या बाजारामध्ये जाफराबादी मुर्रा जातीच्या आपल्याला म्हशी पाहायला भेटतील. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आज तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या म्हशी पण आणि व्यापाऱ्यांच्या म्हशी पण लावणार आहे. पाहू शकता या ठिकाणी एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा किमतीच्या पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली. चाळीसगावच्या गेटमध्ये आपण जसं एंट्री करतो तशा गेटमध्ये पूर्ण म्हशींची दावण बांधलेली मित्रांनो. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. आणि या ठिकाणी म्हशींच्या किमती अशी मित्रांनो, या ठिकाणी साठ हजारापासून तुम्हाला स्टार्टिंग म्हशींच्या किमती भेटेल. तर काय ऑफर आहे दादा याचीवाली?
साठ हजार.
साठ हजार रुपये. किती आणलेले आहेत आपण आज?
दहा म्हशी, दहा व्यापारी, चाळीसगाव,
दहा म्हशी आणलेले आहेत. कुठली गर्दी आजची आपल्याली? चाळीसगावची. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
मालेगाव, धुळे, वरखेडे.
मालेगाव, धुळे. बरोबर. आपल्याकडे म्हशींची गॅरंटी काय देता तुम्ही शेतकऱ्यांना?
जसं म्हैस बघून गॅरंटी, दुधाची दुधाची लागणी म्हशीची लागणी म्हशीची गॅरंटी.
बरोबर. व्यवहार आपल्याकडे रोख व्यवहार असतो.
हो, रोख.
आपली घरी पण दावण असते, शेतकरी घरी पण आला तरी आपल्याकडे म्हशी भेटणार आहेत.
हो, म्हशी मिळता मिळत
बरोबर. आपल्याकडे आज फक्त मुर्रा जातीच्या म्हशी आहेत का?
नाही, मुरा आहे, जाफरा आहे.
जाफराबादी पण आहेत. तर मित्रांनो, मुर्रा पण आहेत, जाफराबादी पण आहेत. जर ज्या शेतकरी मित्रांना म्हशी खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकणार आहे. आपल्याकडे रेंज किती म्हशींच्या स्टार्टिंग रेंज?
तुम्ही जसं सत्तर हजार, साठ हजार, पन्नास हजार, पंचावन्न.
सत्तर हजारापासून तर लाखाच्या वरती म्हशी आपल्याकडे.
हो,
तर मित्राकडे त्यांच्याकडे दहा म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या म्हशीची किंमत काय लावली दादा आपण?
साठ हजार.
साठ हजार रुपये. दाताला कशी म्हशी?
जाफर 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 दाताला सा दाताला पूर्ण दात.
नाही, दाताला कशी म्हटलं? दाताला सहा असेल. जनलेली का? लागेल मित्रांनो, चार महिन्याची लागण आहे.
चार महिन्याची चार.
पाहू शकता आपण या ठिकाणी. किती अंदा असेल?
किती महिन्याची? किती महिन्याची?
किती अंदा आहे?
हा, हे तिसऱ्यांदा.
किती अंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. चार महिन्याची लागलेली मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. तिसऱ्यांदा आहे, दाताला सहा दाते मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत, सांगायची किमती असते. बरोबर. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. क्वालिटीच्या म्हशी असतात. हे संपूर्ण हे पाच पाच महिन्याच्या लागणे लागण म्हशी आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी मित्रांनो खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात. संपूर्ण हे पाच पाच सहा सहा महिन्याच्या लागण म्हशी आहेत.
हे बघणार आहे पाच
जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपल्याला या मित्रांनो या ठिकाणी साठ हजारापासून पण म्हशी आहेत.
वर इकडे बाहेर घे, बाहेर घे त्यांना, बाहेर घे.
पाच पाच महिन्याच्या लागलेल्या आहेत मित्रांनो या.
हा, या पाच पाच महिन्याच्या दोन,
या पाच पाच महिन्याच्या. काय ऑफर आहे शेड महिन्याची दोघांची?
दोघांचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार पाच पाच महिन्याच्या लागलेले आहेत मित्रांनो. हे क्वालिटी तुम्ही पाहू शकता, अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. पाहू शकता आपण, एक नंबर आहेत. पाच पाच महिन्याच्या लागलेले आहेत मित्रांनो. या आलेले आहेत बरेच शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी. व्यवहार चांगला मित्रांनो या ठिकाणी. शनिवारचा बाजार असतो, मालेगाव बाजार आणि धुळे बाजारामध्ये येत असतात या विक्रीसाठी. पाच पाच महिन्याच्या लागलेल्या म्हशी आहेत. जर कोणाला या म्हशी घ्यायचं असेल मित्रांनो तर कॉन्टॅक्ट आपण नंबर देणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
नाही त्यांना.
पाच पाच महिन्याचा लागलेले, बाकीकडे पण आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. दहा म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की करा. तर मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये म्हशींचा बाजार, बैलांचा, गाईंचा, शेळींचा आणि कोंबडी बाजार पण भरतो या ठिकाणी. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरीचा, व्यापारीचा नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण.
हे बघा, हे पहिला रुपाडे बघा, चार दात आहे बघा, चार दात आहे, जातीचं पाडे.
ही पहिला रुई आहे, ही चार दाते मित्रांनो, पहिला रुई. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, अतिशय चांगल्या क्वालिटीची. पहिला रुई काय तुम्ही?
पहिला रुपाडे चार दात आहे, फक्त चार दात आहे.
पहिला रुई मित्रांनो. चारच दाते का फक्त? काय ऑफर आहे सेडी वाली?
तिचे पंचावन्न हजार सांग,
पंचावन्न हजार आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त म्हणतील.
अधिक कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर मित्रांनो, चारच दाते पाहू शकता आपण या ठिकाणी.
पंचावन्न हजार.
एकच नंबर आहे क्वालिटीमध्ये.
चारच दात आहे फक्त, तोंडात चार दात जात आहे ती, खाली खाली जात आहे ती, जात आहे, एकच नंबर जात आहे ती.
खाली कधी खाली मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, अतिशय एक नंबर क्वालिटी.
बोला ना तुम्ही, बोला ना हो. हा
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारच घेतो. खाली मित्रांनो, चार दाते, जवान एकदम पारडी.
काका सारखं बैलाच करायचं आम्हाला बी आता. चल भाऊ.
दहा म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत शेतकरी बांधवांनो. जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश गवळी, चाळीसगाव, शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा.
मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा. मित्रांनो मोबाईल नंबर आहे चाळीसगावचे ते प्रॉपर. जर तुम्हाला या ठिकाणी म्हशी वगैरे घ्यायचं असेल त्यांच्याकडे मित्रांनो लागण म्हशी पण आहेत, जनलेल्या पण आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकतात. या ठिकाणी दहा म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत मित्रांनो. व्यवहार चांगला आहे त्यांचा वाला. हे पण आहे मित्रांनो या ठिकाणी उभे आहेत. लाखाच्या वरती या दोघांच्या किमती पाहू शकता. या ठिकाणी पण बाकी बऱ्याच म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत मित्रांनो. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी पण बाकीच्या म्हशी उभ्या आहेत. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी बांधलेल्या आहेत.
पाणी करके
शेतकरी बांधवांनो या शेडमध्ये पण म्हशी बांधलेल्या आहेत चाळीसगावच्या बाजारामध्ये. शनिवारचा बाजार असो मित्रांनो, या खरेदी करा. चांगल्या प्रकारच्या म्हशी आहेत या ठिकाणी. जाफराबादी म्हशी पण आहेत. मुर्रा कमी येतात पण जाफराबादी जास्त येतात मित्रांनो या ठिकाणी. जाफराबादी गिर पण कमी येतात. बऱ्याच म्हशी या ठिकाणी बांधलेल्या आहेत मित्रांनो. व्हिडिओ चांगला वाटला तर कमेंट करत जा, शेअर करत जा.
तर मित्रांनो, म्हशींचं असं असतं, तुम्ही समोर या, म्हशी वगैरे पहा, मग व्यवहार करा. कारण मित्रांनो या ठिकाणी बाजार आहे शनिवारचा असो, प्रॉपर या ठिकाणी दावणी पण असतात शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी या ठिकाणी बांधलेले आहेत. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता मित्रांनो. बरेच म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे पाहू शकता. हे पहा मित्रांनो, इकडे पण म्हशी बांधलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ते पुढचे जे बाजार आहेत मित्रांनो, तुम्हाला मी आता बाहेरचे बाजार दाखवणार आहेत. बाहेरचे म्हणजे तुम्हाला बेले बाजार, लासूर स्टेशन बाजार, आता बैलांचा बाजार शांत झालेला आहे, पण तुम्हाला आता म्हशींचा बाजार पण दाखवणार आहे, गाईंचा बाजार दाखवणार आहे, लोणी वगैरे दाखवणार आहे, नगर जिल्ह्यातील बाजार दाखवणार आहे तुम्हाला मी. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी बांधलेले आहेत. तर तुम्ही या मित्रांनो समक्ष या ठिकाणी कॉन्टॅक्ट वगैरे आपण शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या म्हशी दाखवले आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता आपण. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकतात आपण. बऱ्याच म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच म्हशी आहेत उभ्या आहेत. बाकी गाडीमधून आता उतरत आहेत खाली, इकडे पाहू शकता आपण. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची म्हशी. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच म्हशी उभ्या आहेत.